स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थी ज्या क्षणाच्या आतुरतेने वाट पाहत असतो आणि तो क्षण म्हणजे राज्यसेवेची जाहिरात येणं. आणि विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवेची दोन हजार चोवीस ची जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. थोडी खुशी थोडी गम अशी असणारी ही जाहिरात आहे, परंतु लढेंगे हम असं आपल्या सगळ्यांना म्हणायचं आहे. कारण जरी जागा आता कमी दिसत असल्या तरी जागा वाढणार आहेत, हे मी या युट्यूब लाईव्हच्या सुरुवातीला सांगून देतो. ठीक आहे, ही माझी भविष्यवाणी हवं तर समजा तुम्ही, आणि हे सिद्ध देखील होईल बघा तुम्ही. कारण आज जाहिरात येण्यामागे काही कारण आहेत, त्या कारणांवरती सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. परत एकदा तुम्हा सर्वांचं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या युट्यूब लाईव्ह मध्ये मी माधव जगताप सहर्ष स्वागत करतो. ठीक आहे, आजचा आपला महत्वाचा विषय म्हणजे राज्यसेवा दोन हजार चोवीस ते चोवीस ची जाहिरात आज प्रसिद्ध झालेली आहे. मग या जाहिरातीमध्ये एकूण पदं किती आहेत, त्यांच्या पात्रता काय आहेत, शैक्षणिक अर्हता आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, परीक्षा पद्धती आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे आणि वयोमर्यादेच्या बाबतीमध्ये इथं महत्वाचा मुद्दा आहे आणि त्यासाठीच आजची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि महत्वाचे दिनांक या परीक्षेच्या अनुषंगाने कोणते आहेत याची सविस्तर माहिती आपल्याला या युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून घ्यायची. राज्यसेवा म्हणजे अशी संधी की सर्वसाधारणपणे प्रशासनामध्ये महाराष्ट्र शासनाच्या त्या कारभारामध्ये आपल्याला उच्च पदस्थ राजपत्रित अधिकारी म्हणून काम करण्याची संधी या माध्यमातून उपलब्ध होत असते. आणि स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचं हे एक ड्रीम असतं की आपल्याला राज्यसेवेमधून पोस्ट मिळावी आणि दोन हजार चोवीस ची ही जाहिरात विशेष आहे. राज्यसेवेसाठी दोन हजार चोवीस ची ही जाहिरात विशेष आहे. कारण का विशेष आहे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाहीये, कारण दोन हजार चोवीस मध्ये ही शेवटची ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न मधली मेन्स राज्यसेवा असणार आहे आणि दोन हजार पंचवीसच्या राज्यसेवेपासून अभ्यासक्रम जो आहे तो बदलतो आहे. आणि जे जुने विद्यार्थी आहेत आणि नव्यानं सुद्धा एक मागच्या एक दोन वर्षापासून तयारी करणारे विद्यार्थी ज्यांनी मागच्या एखादी मेन मेन्स दिलेले, इंटरव्ह्यू दिलेला आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ही जाहिरात अतिशय महत्त्वपूर्ण ठरते. आणि जे विद्यार्थी या परीक्षेची तयारी करू इच्छित आहेत अशा विद्यार्थ्यांची सुद्धा ही जाहिरात पथदर्शी ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता या जाहिरातीमध्ये नेमकं आहे काय काय हे आपल्याला बघायचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये काय बदल होऊ शकतात याचा देखील अंदाज घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आता आपण जर बघितलं तर महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस आता ही संयुक्तपणे घेण्याचं ठरवलं गेलं. एकत्रितपणे जे काही गॅझेटेड पोस्ट आहे सगळ्यांसाठी वन स्टेट वन एक्झाम हे तत्व एमपीएससी ने अवलंबलं आणि त्या माध्यमातून आता ही गॅझेटेड सर्व्हिस एकत्र होते. मग या गॅझेटेड सर्व्हिसेसमध्ये राज्यसेवा, अभियांत्रिकी सेवा आणि वन सेवा या तीन सेवांसाठी सध्या तरी ही जाहिरात आपल्याला दिसते आहे. इतरही सेवा आहेत आणि इतरही सेवांची याच्यामध्ये ऍड होणार आहेत त्या सेवा, काळजी करू नका, लगेच पॅनिक होण्याचं कुठचंही कारण नाहीये. ओके, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांतर्गत एकूण दोनशे चौऱ्याहत्तर जागांची ही जाहिरात आहे.
दोनशे चौऱ्याहत्तर हा आकडा फार महत्वाचा असतो. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा जी आहे, जे आयोगानं टेंटेटिव्ह वेळापत्रक दिलं होतं अठ्ठावीस एप्रिल या तारखेचं, त्या अठ्ठावीस एप्रिललाच ही राज्यसेवेची पूर्व परीक्षा होणार आहे. कालच आपण या दोन तीन दिवसाखालीच आपण याबाबतचं एकशे वीस दिवसांचं नियोजन आपलं इथून पुढचं अठ्ठावीस एप्रिल ही तारीख डोळ्यासमोर ठेवून आपण कशी तयारी केली पाहिजे, त्यातले काय बारकावे आहेत याबद्दलचा अतिशय उपयुक्त असा व्हिडिओ आपण चॅनलवरती टाकलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तो व्हिडिओ तुम्ही एकशे वीस दिवसांच्या नियोजनाचा आवर्जून बघून घ्या आणि आजच लगेच तयारी लागायचं आहे. त्यात मी बरेच मुद्दे हे डिस्कस केलेले आहेत, इथं आपण फक्त जाहिरात डिस्कस करूयात. तर सामान्य प्रशासन विभाग राज्यसेवा दोनशे पाच जागा आलेल्या आहेत, दोनशे पाच जागा आलेल्या आहेत. गट अ आणि गट ब संवर्गाच्या या जागा आहेत. त्यानंतर तुम्ही जर बघितलं मृद व जलसंधारण विभाग, त्यामध्ये महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी याबाबतचा गिरीश सरांचा व्हिडिओ आत्ताच आपल्या इन्फिनिटी अकॅडमीच्या चॅनलवरती झालेला आहे. जागा जरी कमी दिसत असल्या तरी सरांनी मागेही प्रेडिक्ट केलं होतं एमईएसच्या बाबतीमध्ये आणि खास करून सिव्हिलच्या बाबतीमध्ये की तुमच्या जागा वाढू शकतात आणि जागा वाढल्या, प्रीचा कट ऑफ अचानक खाली आला आणि मग बरेच विद्यार्थी जागे झाले पूर्व परीक्षा पास झाल्यावर. असं करू नका, ठीक आहे. ऍप्लिकेशन तर सगळ्यांनी करायचं आहे, ऍप्लिकेशन कोणीही करायचं थांबू नका, कारण परत पश्चाताप होतो. त्यामुळं ऍप्लिकेशन जरी जागा कमी दिसत असल्या तरी सगळ्यांनी करायचं आहे हे लक्षात असू द्यात. महसूल व वन विभाग महाराष्ट्र वनसेवा यासाठी आता इथं त्रेचाळीस जागा आपल्याला बघायला मिळत आहेत. तर अशा पद्धतीने एकूण दोनशे चौऱ्याहत्तर आणि त्यातल्या दोनशे पाच जागा या आपल्या राज्यसेवेच्या आहेत. ठीक आहे. आता आपण आधी प्रेडिक्ट केलं होतं, आपण आधी बरेच व्हिडिओ केले होते की दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस हे जसे इलेक्शन इयर्स होते तसं दोन हजार चोवीस हे सुद्धा इलेक्शनचं वर्ष आहे आणि सिलेक्शन बिफोर इलेक्शन आपल्याला घ्यायचं आहे. आणि आपण असं प्रेडिक्ट करत होतो की सातशेच्या अराउंड जागा या राज्यसेवेच्या येतील आणि आता जागा आपल्याला बघायला मिळतात दोनशे पाच. तर विद्यार्थी मित्रांनो या जागा नक्की वाढतील, कारण दोन हजार चौदा चौदा मध्ये आणि दोन हजार एकोणीस मध्ये दोन्ही वेळेस जागा ज्या आहेत या राज्यसेवेच्या जास्त होत्या. Good evening Priyanka, good evening सगळ्यांना, गुड इव्हनिंग. तर एक गुड न्यूज घेऊन आलेली ही इव्हनिंग आहे, तर सगळ्यांना गुड इव्हनिंग. ओके, तर आता जाऊयात पुढे की या जागा वाढणार का, तर येस वाढणार, कारण आज जाहिरात देण्यामागचं एक महत्वाचं कारण आहे आणि ते कारण म्हणजे शासन दरबारी आपल्या बऱ्याच विद्यार्थी मित्रांमार्फत आमच्या मार्फत ही प्रयत्न होते किंवा तशा विनंत्या निवेदनं गेलेली होती की एकतीस डिसेंबरच्या आधी तुम्ही ही जाहिरात किमान प्रसिद्ध करा, परत जागा वाढ हवं तर करा. मागणीपत्र आयोगाला ऑलरेडी मिळालेली होती आणि मग शासनानं त्या आपल्या विनंतीचा, माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या विनंतीचा सन्मान केलेला आहे आणि आज जाहिरात जी आहे ही आयोगाने प्रसिद्ध केलेली आहे. कारण आपला जो दोन वर्ष वयवाढीचा जी आर आहे हा दोन वर्ष वयवाढीचा जी आर हा एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला संपत होता. आणि हा जर संपल्यानंतर म्हणजे समजा एक तारखेला जरी जाहिरात आली असती तरी हे वाढीव दोन वर्ष जे होतं वयवाढीचं ते मात्र बऱ्याच विद्यार्थ्यांना याला मुकावं लागलं असतं. ठीक आहे, मग हा एक विद्यार्थी हिताचा निर्णय शासनाने घेतल्याबद्दल शासनाचे धन्यवाद. आणि तुम्हा सर्वांना यासाठी खूप खूप शुभेच्छा जे आता या वयाच्या अगदी टप्प्यावर आलेले आहेत, कारण मला माहिती आहे इतर ठिकाणी बऱ्याच ठिकाणी काम सर्व्हिस ते करत असतात, स्वप्न मात्र मोठं असतं की राज्यसेवेतून पदवी पद मिळवावं अशा पद्धतीचं ते ड्रीम बघत असतात. असे बरेच विद्यार्थी आमचे अगदी वयाच्या त्या शेवटच्या एज लिमिटच्या टप्प्यावरती अधिकारी झालेले आम्ही बघितलेले आहेत. तर अशा विद्यार्थ्यांसाठीच खरं तर आज ही घाईघाईनं जाहिरात आपण प्रसिद्ध झालेली बघतो आहोत. आणि मग जागा वाढणार का, तर यस शंभर टक्के वाढणार, कारण जागा ज्या आहेत हे इलेक्शनच्या दोन हजार चोवीस मध्ये इलेक्शनचं वर्ष आहे आणि त्याआधी नक्की जागा ज्या आहेत या वाढीव स्वरूपामध्ये असतात. हा मागचा पूर्व अनुभव पूर्व अनुभव जो आहे त्याच्या आधारेच मी हे वर्डिक्ट करतोय, त्यामुळे जागा शंभर टक्के वाढतील. ऍप्लिकेशन न करण्याची चूक कोणीही करू नये. मग अभियांत्रिकी सेवा असतील, राज्यसेवा असतील, वनसेवा असतील, तर सगळ्यांनी ऍप्लिकेशन करायचं आहे हे मात्र इथं लक्षात ठेवा. ठीक आहे, आता ही जी जाहिरात आलेली आहे अठ्ठावीस तारखेला जर आपली परीक्षा होत असेल तर आपल्या सगळ्यांनी आजपासून आपल्याला आत्ता या क्षणापासून अभ्यासाला लागावं लागणार आहे, कारण स्पर्धा ही दिवसागणिक वाढत चाललेली आहे, प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढत आहे. त्यामुळे मेरिट आपण जर मागच्या वर्षीच्या राज्यसेवेचं पूर्व परीक्षेचं मेरिट जर बघितलं तर एकशे आठ होतं आणि बाकी सेवांचं मेरिट आपल्याला एम एस सिव्हिलचं मेरिट जे होतं ते केवळ पन्नास होतं, जागा जास्त परत वाढून आल्या आणि इतर सेवांचे एक नव्वदच्या आसपास मेरिट होते. त्यामुळं आपल्याला पूर्व परीक्षेचा टप्पा अतिशय महत्वाचा ठरतो आणि यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या माध्यमातून आपण संकल्प बॅच टू पॉईंट झिरो सुरू केलेली आहे, कारण ऑलरेडी ही बॅच नोव्हेंबरमध्ये एकदा सुरू झाली होती, आता परत आपण सर्वसाधारणपणे तीन जानेवारी पासून ही बॅच सुरू करत आहोत. बॅच ऑफलाईन आणि ऑनलाईन दोनही माध्यमातून उपलब्ध आहे. ऑफलाईन साठी फी असणार आहे बारा हजार नऊशे नव्याण्णव आणि ऑनलाईन साठी असणार आहे सहा हजार नऊशे नव्याण्णव. माफक दरामध्ये ही बॅच तुम्हाला करता येईल. या बॅचमध्ये महाराष्ट्रातील सर्वोत्तम फॅकल्टीज, यस चॅलेंज देऊन सर्वोत्तम फॅकल्टीज, यामध्ये सागर सोनवणे सर, सागर करे सर, मी स्वतः माधव जगताप, त्यानंतर Bhojane sir, Ippar sir, Avinash Pattewar sir, Swapnil Hivrale sir, Revan sir, Sanghpal sir असे हे महनीय म्हणजे अनुभवी मार्गदर्शक आपल्याला या बॅचमध्ये मार्गदर्शनासाठी अवेलेबल आहेत. आणि आणखीन एक मोठी गुड न्यूज तुमच्या सर्वांसाठी एक मोठं सरप्राईज हे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या वतीनं की तुमच्या मार्फत एक डिमांड केली जात होती की आता पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम समजण्यासाठी किंवा पूर्व परीक्षेची तयारी चांगल्या पद्धतीने करण्यासाठी एक चांगलं पुस्तक आम्हाला हवं आहे आणि ते पुस्तक इन्फिनिटी अकॅडमी लवकरच प्रकाशित करत आहे आणि ते पुस्तक म्हणजे पीवाय क्यू अनालिसिस आणि याचं नाव मुद्दामून दिलेलं आहे लॉजिक की, कारण प्रीची एक्झाम जी आहे ही जीएस वरती येऊन ठेपलेली आहे. सीसॅट फक्त आपल्याला क्वालिफाय करायचं आहे आणि जीएस मध्येच आपल्याला चांगला स्कोअर करायचा असेल तर त्या जीएस मधल्या history, geography, polity, economy, general science, environment, current affairs या सगळ्या विषयांच्या मागच्या पाच वर्षातील प्रत्येक, आता हिस्ट्री घेतलं तर हिस्ट्रीमध्ये ancient history, medieval history, modern history, मग त्याच्यामध्ये पडलेले प्रश्न आणि त्यांच्या पर्यायांसह केलेलं त्यांचं सूक्ष्म विश्लेषण हे अनालिसिस हे या पुस्तकामध्ये असणार आहे. अतिशय दर्जेदार पद्धतीने हे अनालिसिस केलेलं आहे. तर हे पुस्तक लवकरच प्रकाशित होत आहे. याच्या बुकिंग सुरू केलेल्या आहेत. जर स्ट्रीपवरती जो नंबर फिरतोय त्यावरती तुम्ही जर संपर्क केला ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी तीस बारा एक हजार दोन हे जे नंबर्स तुम्हाला इथे दिसत आहेत या नंबरला संपर्क करा. या बॅच बाबत, या पुस्तकाबाबत तुम्ही माहिती अधिकची ती मिळवू शकता. ठीक आहे. आता जागा वाढतील का रॉकी? मी रॉकी आता तेच सांगितलं, जागा का वाढतील हे पण सांगितलं रॉकी. सर एफएसओ ची जाहिरात नाही आली, एफएसओ नंतर ऍड होऊ शकते का? होणारच आहे विकास, काळजी करू नको. सर दोन हजार चोवीस ची ऍड आहे नाही? हो, दोन हजार चोवीस चीच ऍड आहे बाळा. ठीक आहे. विशाल, फॉर्म कधी भरायचा? आता तेच त्याच मुद्द्याकडे आपण येऊ, फॉर्म कधी भरायचा वगैरे. ठीक आहे. आता सर्वसाधारणपणे बघा, एकूण आपण जागा समजून घेऊयात. परिशिष्ट एक मध्ये दोन हजार चोवीस मधल्या जागा जर आपण बघितल्या, राज्यसेवेच्या एकूण दोन दोनशे पाच जागा आहेत आणि यामध्ये विविध संवर्गातील जागा जर आपण बघितल्या तर त्याचं विवरणपत्र इथं सर्वसाधारणपणे दिलेलं आहे. आणि पहिली जागा आहे गट विकास अधिकारी, उप मुख्य कार्यकारी अधिकारी, उच्च श्रेणी गट, एकूण सत्तावीस पदं ही गट अ ची बीडीओ ची आलेली आहेत, बीडीओ क्लास वन. ठीक आहे. मग यामध्ये समांतर आरक्षणानुसार हे सगळी विभागणी यांनी इथं केलेली आहे. राखीवचे किती आहेत, एकूण आरक्षित किती आहेत हे सुद्धा इथं दिलेलं आहे. सोळा जे आहेत ते आरक्षित पदं आहेत आणि अराखीव म्हणजेच ओपन कॅटेगरीसाठी अकरा पदं ही बीडीओची आहेत. एकूण सत्तावीस पदं इथं आपल्याला बघायला मिळत आहेत. ठीक आहे. सिलेबस सुरेश पाटील, सिलेबस तुला सांगतोच, पुढे काळजी करू नको, ते पुस्तक तू घेतलं तर तुला जास्त फायदा होईल. सर उपजिल्हाधिकारीसाठी नाही आहे का? वेदांत, तुला उपजिल्हाधिकारीच व्हायचं हे मला चांगलं माहिती आहे, परंतु उपजिल्हाधिकारीच्या सुद्धा चाळीस ते पन्नास जागा याच्यामध्ये ऍड होणार आहेत, हे मला आतल्या माझ्या खात्रीशीर सूत्रांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, ओके वेदांत. ठीक आहे. एक्झाम एक्झाम ऑब्जेक्टिव्ह आहे की सब्जेक्टिव्ह? आता सुरेश कुठे रे बाबा तू? दोन हजार चोवीस मी आधीच सांगितलं, ही पूर्णपणे पूर्व आणि मुख्य दोन्हीही ऑब्जेक्टिव्ह आहेत. पंचवीस पासून सिलेबस बदलतो आहे. ठीक आहे, या सगळे मुद्दे आहेत. आता थोडेसे जाहिरातीकडे लक्ष द्या, कोणते पद काय आहेत. ठीक आहे. मग सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ एकूण चाळीस पदं याच्यामध्ये आहेत. आता ही चांगली पदं, चाळीस पदं क्लास वन ची असणं, इथं सत्तावीस पदं क्लास वन ची असणं म्हणजे जरी जागा दोनशे पाच असल्या तरी या दोनशे पाच मध्ये या क्लास वन च्या जागा या जास्त आहेत. हे जुन्या विद्यार्थ्यांसाठी आनंद वार्ता आपण म्हणूयात. ठीक आहे. मग यामध्ये पदसंख्या जर बघितली तर एकूण आरक्षित पद जे आहेत ते एकतीस आहेत आणि अराखीव जे आहेत ते नऊ, म्हणजे ओपन कॅटेगरी नऊ, अशी चाळीस पदं ही आपल्याला महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा सहाय्यक संचालक डायरेक्ट डेप्टी असिस्टंट डायरेक्टर लक्षात ठेवा, सहाय्यक संचालक म्हणून बसण्याची संधी एका परीक्षेच्या माध्यमातून आपल्याला मिळत असेल तर यासारखं मोठं काय असू शकतं हे लक्षात ठेवा. ठीक आहे.
आता पुढे जाऊ. सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प श्रेणी दोन. आता हे श्रेणी दोनचा आहे, गट अ चच आहे, तीन पदं आहेत आणि यामधलं आरक्षित एक आणि ओपनचे दोन. ठीक आहे. त्यानंतर उद्योग उपसंचालक टेक्निकल गट अ सात पदं आहेत, यामध्ये एकूण आरक्षित सहा पदं आहेत, अराखीव एक आहेत. समांतर आरक्षण तुम्ही डिटेल जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, आपला टेलिग्राम चॅनल कोणता, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी हा आपला टेलिग्राम चॅनल, त्या चॅनलवरती जावा, सविस्तर जाहिरात तिथं बघून घ्या आणि तिथं तुम्हाला ते समांतर आरक्षण बघायला मिळेल. अरे बाबा, एक्झाम जी आहे ही एक्झाम डेप्टी कलेक्टरच्या जागा नाहीये का? अरे बाबा हरिभाऊ, तुला पण डेप्टी कलेक्टरच व्हायचंय, परंतु येणार आहे जागा, काळजी करू नको हरिभाऊ. ठीक आहे, जागा खूप कमी आहेत. फार्मसीवाले म्हणताय का? बर, जागा कमी आहेत का? कमी आहेत तुम्हाला आत्ता सांगितलं ना मी, काय सांगितलं परत एकदा ऐका, कान आणि डोळे उघडे ठेवून ऐका. काय सांगितलं की जागा वाढणार आहेत, कारण आज घाईघाईनं जाहिरात प्रसिद्ध केली आहे, कारण ह्याची आपल्या काही विद्यार्थी मित्रांना याचा फायदा व्हावा. एकतीस डिसेंबरला शासनाचा कोरोनाच्या वयवाढीचा दोन वर्ष वय वाढून दिलेलं होतं, तो जी आर ची तारीख एकतीस डिसेंबर होती आणि जर एक तारखेला जाहिरात या सगळ्या जागांसहित प्रसिद्ध झाली असती तर जागा त्यात नक्कीच वाढणार होत्या, वाढणार आहेत, परंतु तेवढी वेळ आयोगाकडे नव्हता आणि शासनामार्फत सुद्धा आयोगाला विनंती केली गेली होती, बरीच निवेदनं शासन दरबारी केली गेली होती, त्यामुळं आजची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. समजा कुछ? ठीक आहे. सिव्हिल इंजिनिअरिंग सर्व्हिसेस सब्जेक्टिव्ह आहे, तर उद्योग उपसंचालकचं काय? अरे बाबा, हे उद्योग संचालक राज्यसेवेतला आहे, राज्यसेवा ही ऑब्जेक्टिव्हच असणार आहे, ही वेगळी सेवा आहे, लक्षात ठेव. धन्यवाद, आपण नेहमीच योग्य माहिती देता. मेडी हेल्थ फार्मसी, धन्यवाद. ते आमचं काम आहे, योग्य माहिती देणंच हे महत्वाचं आहे, कारण बरेच जण बरेच व्हिडिओ करतात परंतु ऑथेंटिक माहिती नसते, त्यामुळे आम्ही ऑथेंटिक माहिती घेऊन येतो. सहाय्यक कामगार आयुक्त गट अ दोन पदं आहेत, यामध्ये हे दोन्ही पदं आरक्षित आहेत, एक इमावचा आहे आणि एक आदुग म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ईडब्ल्यू एस चा आहे. मंत्रालय विभागातील कक्ष अधिकारी गट ब एकोणीस एकोणीस पदं आहेत गट ब ची. ओके, डेस्क ऑफिसर आपला बऱ्याच जणांचं आवडीचं पद, आणि यामध्ये अराखीव पाच पदं आहेत आणि आरक्षित चौदा आहेत, अशी एकोणीस पदं इथं देण्यात आलेली आहेत. ठीक आहे, पुढे कोणता आहे? सहाय्यक गट विकास अधिकारी, एकवीस पदं आहेत. ग्रामीण भागामध्ये चांगलं काम करण्याची संधी गट विकास अधिकारी म्हणून आपल्याला असते आणि यामध्ये एकूण आरक्षित सतरा आहेत आणि अराखीव चार आहेत, अशी एकूण एकवीस पदं इथं जाहिरातीत आलेली आहेत. समांतर आरक्षण बघून घ्या. सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब एकूण एकच पद आलेलं आहे आणि हे पद सुद्धा ओपन साठी आहे, लढू शकता. ठीक आहे, सर्वसाधारण आहे.
कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी गट ब तीन पदं आहेत, तीन मधली एक राखीव आहे, अराखीव दोन आहेत, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यातलं एक महिला आहे, एक महिला आहे, सर्वसाधारण महिला, एक पद इथे दिसतंय. त्यानंतर सरकारी कामगार अधिकारी गट ब, नावं बघा पदांची काय आहेत, मग तुम्हाला दर्जा कळेल. गट ब एकूण दोन पदं आहेत आणि यासाठी अराखीव नाहीये, एकूण आरक्षित दोनच आहेत, त्यामध्ये ईडब्ल्यू एस एक आहे आणि अनुसूचित जातीचे एक आहे, हे लक्षात ठेवा. ओके, आता पुढचा आहे सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, संशोधन अधिकारी, गृह प्रमुख, प्रबंधक गट ब, एकूण चार पद, एकूण चारही पदं आरक्षित आहेत, प्रवर्ग निहाय चारही पदं आरक्षित पदांनी देण्यात आलेली आहेत. निरीक्षण अधिकारी पुरवठा एकूण शहात्तर पदं इथं आहेत गट ब ची. आता हे पुरवठा पुरवठा निरीक्षकची जाहिरात सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे आणि म्हणजे सर्वसाधारणपणे राज्य उत्पादन शुल्काला हे पद सर्वसाधारणपणे पुरवठा विभागामध्ये, आता महसूल विभागामध्ये ही पदं सर्वसाधारणपणे कामामध्ये येतात आणि याची शहात्तर पदं आहेत. यामध्ये आरक्षित जर बघितलं तर अठ्ठेचाळीस आणि अराखीव अठ्ठावीस अशा पद्धतीनं इमाव मध्ये चौदा जागा आहेत आणि अनुसूचित जाती जातीमध्ये दहा जागा आहेत. ठीक आहे, शहात्तर पदं ही आपल्याला निरीक्षक अधिकारी पुरवठा, ठीक आहे, पुरवठा निरीक्षकच्या वरची पोस्ट. सर वायसीएम ओपन युनिव्हर्सिटीमधून लास्ट इयरला असेल तर देता येईल का पेपर? येस, शंभर टक्के चेस तुला पेपर देता येईल, फक्त नाव बदल, तुझं खरं नाव टाक तिथं. महाराष्ट्र वनसेवा परीक्षा महसूल व वन विभाग त्रेचाळीस पदं आहेत आणि मग यामध्ये एकूण आरक्षित पदं ही बावीस आहेत, अराखीव ही दहा आहेत, एकूण बत्तीस पदं इथं आलेली आहेत. सहाय्यक वनरक्षक अधिकारी, आता ही आहे आपली वनसेवा, मग यासाठी सगळे एलिजिबल नसतात बरं का, यासाठी कोण कोण एलिजिबल असतं ते आता बघू आपण. ठीक आहे, ही वनसेवा, वनसेवेमध्ये एकूण त्रेचाळीस पदं आलेली आहेत आणि त्यामध्ये जर बघितलं सहाय्यक वन संरक्षक गट अ, गट अ च पद आहे आणि हे पद त्यामध्ये बावीस आरक्षित, अराखीव साधारणतः दहा अशा पद्धतीने ही बत्तीस पदं झाली. ओके, आणि पुढं वनक्षेत्रपाल गट ब एकूण अकरा पदं आहेत आणि यामध्ये आरक्षित पद किती आहेत? दहा आहेत आणि ओपन साठी केवळ एक आहे. ठीक आहे, असू द्या. वनक्षेत्रपाल गट ब अकरा पद, गॅझेटेड पोस्ट आहेत सगळ्या. ठीक आहे, आता महत्वाचे दिनांक, हे अतिशय, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या हवं तर. अर्ज सादर करण्याचा कालावधी पाच जानेवारी दोन हजार चार चोवीस रोजी चौदा म्हणजे दुपारी दोन ते पंचवीस जानेवारी रोजी रात्री बारा वाजल्याच्या आधी, म्हणजे पाच तारखेला सुरू होतील आणि पंचवीस जानेवारीच्या आधी आपल्याला अर्ज करायचा आहे. मग आपण अर्ज कसा करायचा, तर आपलं प्रोफाईल एमपीएससी कडे तयार आहे का, असेल तर ते अपडेटेड आहे का चेक करून घ्या. ओके, सगळे कागदपत्र तिथं व्यवस्थित जमा केलेले आहेत का आणि प्रोफाईलमध्ये अद्ययावत आपला फोटो, आपली सिग्नेचर सगळं व्यवस्थित केलेलं आहे का, आणि ते झाल्यानंतर मग हे ऍप्लिकेशन करायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना पुणे सेंटर हवं आहे, ज्यांना पुण्यामध्येच एक्झाम द्यायची आहे, अशा विद्यार्थ्यांनी पंचवीस तारखेची वाट न बघता पाच तारखेला जर सुरू झालं तर जास्तीत जास्त दहा तारखेच्या आत तुम्ही फॉर्म भरा, कारण दहा तारखेनंतर पुणे सेंटर भेटण्याची शक्यता तुम्हाला कमी असणार आहे, कारण पुणे सेंटर लवकर पॅक होतं. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक सुद्धा पंचवीस जानेवारी, जर ऑफलाईन भरणार असाल तर अठ्ठावीस जानेवारी, चलनाद्वारे एकोणतीस जानेवारीला बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये तुम्हाला ते नेऊन तिथं सबमिट करायचं आहे. कोणी आता शक्यतो या भानगडीत पडत नाही, सगळेजण ऑनलाईनच करतात. सुरेश पाटील, ऑनलाईन बॅच सुरू झालेली आहे. आता तू स्ट्रीप संकल्प बॅच आपली, ठीक आहे, संकल्प बॅच आहे. आता तुला एक गुगल फॉर्म इथं दिसतोय कमेंटच्या लिंकमध्ये, तो गुगल फॉर्म तो आवर्जून भर, आमचे आमचे काउन्सिलर्स तुला संपर्क करतील सुरेश. ठीक आहे, बॅच सुरू आहे. वयोमर्यादा, आता ही वयोमर्यादा हाच महत्वाचा मुद्दा होता आणि त्यासाठीच आज जाहिरात आलेली आहे. निरीक्षक निरीक्षण अधिकारी परिमंडळ अधिकारी गट ब वगळता इतर संवर्गासाठी दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस, निरीक्षण अधिकारी परिमंडळ अधिकारी गट ब पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस अशी ही वयोमर्यादा तुमची मोजली जाईल. आणि यामध्ये अराखीव खुला साठी अडतीस, मागासवर्गीयासाठी त्रेचाळीस. ठीक आहे, प्रावीण्यप्राप्त खेळाडू त्रेचाळीस, ईडब्ल्यू एस त्रेचाळीस, अनाथ त्रेचाळीस, माजी सैनिक त्रेचाळीस, त्यानंतर अल्पसेवा राजरिजिस्ट्री अधिकारी त्रेचाळीस, दिव्यांग उमेदवार मात्र पंचेचाळीस. ठीक आहे, मागासवर्गीय उमेदवार दिव्यांग खेळाडू यांना अनुदेय असलेली वयोमर्यादा शिथिल सवलत यापैकी अधिकतम असलेली सवलत एकच देण्यात येईल. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग स नि व दोन हजार तेवीस तीन मार्च दोन हजार तेवीस अनुसार कमाल वयोमर्यादेमध्ये दोन वर्ष इतकी शिथिलता देण्यात येत आहे देण्यात येत आहे. ठीक आहे, म्हणूनच आज जाहिरात टाकली, कारण हा जो जी आर आहे ना तीन मार्चचा, हा दोन हजार तेवीसचा, हा जी आर ची तारीख एकतीस डिसेंबर पर्यंत लास्ट तारीख होती, त्यामुळं आज जाहिरात टाकणं क्रमप्राप्त होतं. सर, क्रिमी लेअरची व्हॅलिडिटी एकतीस मार्च दोन हजार चोवीस आहे, तर नवीन काढायचं की हेच अपलोड केलं तर चालेल? चालेल चालेल, मार्च मार्च चोवीसचा असेल तर चालेल, कारण जाहिरात आपली चोवीसची आहे. ठीक आहे, विहित वय मर्यादेमध्ये, परंतु चोवीस नंतर पण अपडेट करून घ्यायचं. क्रिमिलेअर हे सतत अपडेटेडच असलं पाहिजे, लक्षात ठेवा केतन. नॉन क्रिमिलेअरच्या बाबतीमध्ये कुठचाही गहाळपणा करायचा नाही, आपल्याकडे कायम व्हॅलिड नॉन क्रिमिलेअर असणं गरजेचं आहे. ठीक आहे, विहित वय वयोमर्यादा व इतर कोणत्याही बाबतीत शिथिल केली जाणार नाही. आता हे दोन वर्ष मात्र वाढीव असणार आहेत कोविडसाठी, म्हणजे ओपनसाठी तुम्हाला इथे चाळीस मिळतील आणि जे मागासवर्गीय आहेत त्यांना वाढून दोन वर्ष पंचेचाळीस मिळतील. ठीक आहे, हे लक्षात ठेवा जुने विद्यार्थी.
शैक्षणिक अर्हता यांच्या आता सगळ्यांच्या आपल्याला माहिती आहेत की सगळ्यांना सर्वसाधारणपणे एनी ग्रॅज्युएट can apply, पण सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ याच्यासाठी मात्र, कारण ही वित्त व लेखा सेवा आहे, अकाउंट्स डिपार्टमेंट आहे, त्यामुळे संवैधानिक विद्यापीठाची किमान पंचावन्न टक्क्यासह कॉमर्सची म्हणजेच वाणिज्य शाखेची शाखेची स्नातक पदवी, ठीक आहे, किंवा Institute of Chartered Accounts of India यांनी घेतलेली सनदी लेखापालाची अंतिम परीक्षा उत्तीर्ण किंवा Institute of Cost and Works Account यांनी आयोजित केलेल्या परिव्यय लेखाशास्त्राची अंतिम परीक्षा उत्तीर्ण, संविधानिक विद्यापीठाची वाणिज्यमधील पदव्युत्तर पदवी किंवा अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेच्या मान्यताप्राप्त संस्थेतून वित्त व्यवसाय प्रशासन या विशेषज्ञासह पदव्युत्तर पदवी एम बी ए असेल तर चालेल. वित्त म्हणजे फायनान्स मधलं, ठीक आहे. तर हे चार पाच लोक या पदासाठी अर्ज करू शकतात. आणि उद्योग उपसंचालक जे आहे हे टेक्निकलचं पद आहे, तर संविधानिक विद्यापीठाची अभियांत्रिकीमधील त्यामध्ये स्थापत्य अभियांत्रिकी तसेच स्थापत्य अभियांत्रिकीमधील विषयांच्या गटाशी संलग्न असलेल्या वास्तुविद्या, नगर रचना इत्यादी विषयाव्यतिरिक्त किंवा तंत्रज्ञानातील पदवी किंवा विज्ञान शाखेतील संविधानिक विद्यापीठाची पदवी, अशा पद्धतीनं आपल्याला या दोन पदांसाठी ही शैक्षणिक अर्हता वेगळी आहे हे लक्षात ठेवायचं आहे. आता वनसेवा जी आहे या वनसेवेसाठी सर्वसाधारणपणे वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स, सांख्यिकी म्हणजे स्टॅटिस्टिक्स, प्राणीशास्त्र, उद्यानविद्या, हॉर्टी, पशु पशुसंवर्धन, पशुवैद्यकीय, वेटरनरी, कृषी अभियांत्रिकी व कृषी या, या एवढेच लोक हे अ आणि ब मधले लोक हे वनसेवेसाठी पात्र असणार आहेत. वन क्षेत्रपाल पदासाठी सुद्धा हाच क्रायटेरिया अशा पद्धतीने देण्यात आलेला आहे. तर तुम्ही सगळ्यांनी हे जे काही टेक्निकलच्या जागा आहेत या टेक्निकलच्या जागा, बाग्या बाकीच्या आपल्या दोनशे पाच राज्यसेवेच्या जागा आहेत त्यासाठी एनी ग्रॅज्युएट can apply, सोबतच जे आता शेवटच्या वर्षाला पदवीचे आहेत ते सुद्धा अप्लाय करू शकतात, हे इथं लक्षात ठेवा. ठीक आहे. परीक्षेचे टप्पे, पूर्व परीक्षा, त्यानंतर मुख्य परीक्षा असे हे टप्पे असतात. राज्यसेवा जी आहे पूर्व परीक्षेचं स्वरूप हे सर्वसाधारणपणे चारशे गुणांचं, त्यामध्ये जीएस आणि C SAT civil services aptitude test आता हा क्वालिफाय करण्यात आलेला आहे. जीएस वरती मेरिट ठरतं, मागच्या वर्षी एकशे आठ लागलं होतं, लक्षात असू द्या. ठीक आहे. आणि सीसॅटला क्वालिफाय करायचं आहे म्हणजे दोनशे पैकी आपल्याला सदुसष्ट मार्क पडले की आपण क्वालिफाय होतो. आणि सर्वसाधारणपणे जीएस मध्ये आपल्याला शंभरच्या पुढे स्कोअर न्यायचा आहे, एकशे दहाच्या प्लस असलो की आपण मेन्सच्या तयारीला लागायचं. आणि ही शेवटची ऑब्जेक्टिव्ह मेन्स की जी मुख्य परीक्षा आठशे गुणांची असेल आणि मुलाखत ही शंभर गुणांची असेल. या सगळ्या टप्प्यांवरती इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी सक्षम आहे, तत्पर आहे. तर आजच तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. कमेंट बॉक्समध्ये दिलेला, चॅट बॉक्समध्ये दिलेला गुगल फॉर्म आवर्जून भरा.
मेकॅनिकलची वॅकन्सी कधी येईल? नक्की येईल, येणार आहे. तसं ती मेकॅनिकलच्या बाबतीत मध्ये सुद्धा मी माझ्या सूत्रांनी सांगितलेलं आहे की मेकॅनिकलचे सुद्धा जागा येणार आहेत. ठीक आहे, पायोनियर विश्वास आहे ना माझ्यावर तुझा? बघ आता आता पुढे बघा, सर्वसाधारणपणे संयुक्त पूर्व परीक्षेच्या जाहिरातीस अनुसरून अर्ज करणाऱ्या उमेदवारांना शैक्षणिक अर्हतेनुसार तुमच्या एज्युकेशनल एलिजिबिलिटीनुसार पात्र असल्यास ते वरीलपैकी एकापेक्षा जास्त संवर्गासाठी बसू इच्छितात किंवा कसे याबाबत ऑप्शन द्यावा लागेल. म्हणजे तुम्ही एलिजिबल आहात राज्यसेवेला, राज्यसेवा टिक करा, सगळेच आहेत. अभियांत्रिकी स्थापत्यमध्ये तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग असाल इथे टिक करा, वनसेवेला एलिजिबल असाल वनसेवेला टिक करा. ठीक आहे, तुम्हाला पर्याय दिलेला आहे. मग टिक कशाला कशाला करायचं तर मोस्टली बघा आता तुम्ही कशासाठी तयारी करताय त्याला टिक करायचं आणि राज्यसेवेला करायचं की नाही हे सुद्धा ठरवा. ठीक आहे, पण हे फॉर्म भरत असताना ही काळजी घेणं महत्वाचं आहे. ठीक आहे, आता संबंधित संवर्गाच्या पदाकरिता उमेदवारांनी दिलेले विकल्प हे संबंधित संवर्ग भरतीच्या परीक्षेसाठी अर्ज समजण्यात येतील. म्हणजे सुरुवातीलाच अर्ज करत असताना जर आपल्याकडे असं परत चुकून म्हणायचं नाही की माझं राज्यसेवेचं टिक करायचं राहिलं, मी दुसरं टिक केलं, असं काही म्हणायचं नाही परत. ठीक आहे, त्यामुळे फॉर्म भरत असताना काळजी घ्यायची आहे. परीक्षा शुल्क मागासवर्गीय मागासवर्गीयांसाठी तीनशे चव्वेचाळीस आणि ओपनसाठी पाचशे चव्वेचाळीस, थोडंसं वाढवलंय फी, बघितलं पाहिजे, फी वाढली आहे. ठीक आहे, परीक्षा शुल्क नॉन रिफंडेबल आहे. ठीक आहे, पात्र आता आपल्याला काय कागदपत्र काय डॉक्युमेंट्स लागतात या परीक्षेसाठी, जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांची फाईल जे आहे दिव्यांग उमेदवार त्यांनी काय काय द्यायचं आहे त्याबाबत मी तुम्हाला एक प्रोफार्मा आहे किंवा सगळे डॉक्युमेंट्स मला माहिती आहेत, तुम्ही त्यासाठी ब्याऐंशी बासष्ट एक्क्याण्णव एकतीस शून्य एक हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे आणि केवळ व्हॉट्सअप करा. ठीक आहे, तर हे जे काही नेसेसरी डॉक्युमेंट्स आहेत हे नेसेसरी डॉक्युमेंट्स मी तुम्हाला त्याचे प्रोफार्मा हे पाठवेल तुम्हाला व्हॉट्सअपला, परंतु इलिजिबल मध्ये फक्त कॉल करायचा नाही, फक्त व्हॉट्सअप करायचं. ओके, ऑर्फनसाठी एक वॅकन्सी आहे फक्त, पण इन्स्टिट्यूशनल ऑर्फनला प्रत्येक वेळी नॉन इन्स्टिट्यूशनल ऑर्फनला द्यावेळी दिली जात आहे सर. बर ठीक आहे अजि अजिनाथ, बघूया त्याबद्दल सविस्तर काही व्हिडिओ आपण करता आला तर नक्की अजिनाथ करू. खूप छान माहिती दिलात सर, कपिल म्हणतोय धन्यवाद. तुमच्या अशा कमेंट्स मला मोटिवेट करतात अशी माहिती सातत्याने देण्यासाठी. मग दिव्यांग खेळाडू, अनाथ, माजी सैनिक खेळाडू आणि या यांच्यासाठी त्यांना सपोर्ट करणारे डॉक्युमेंट्स त्यांनी तिथं अपलोड करायचे आहेत, पीडीएफ मध्ये ठेवायचे आहेत फाईल आणि किमान साईज पन्नास, कमाल साईज पाचशे केबी, केबी मध्ये या साईज आहेत. परत मेसेज करतात की का अपलोड होत नाही, तर हे साईज चुकल्या तरी अपलोड होत नाही, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आता पूर्व परीक्षेचा दिनांक हा अठ्ठावीस एप्रिल आहे. ठीक आहे, आधी आपल्याला सांगितलं होतं की जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये जाहिरात येईल. जानेवारीमध्ये आली असती तर बिचाऱ्या सातशे जागा जाहिरातीमध्ये दिसल्या असत्या, परंतु आता डिसेंबरमध्येच टाकली आणि दोनशे पाच जागा दिसत आहेत, परंतु या सातशे होणारच आहेत, लक्षात ठेवा. ओके, कारण पूर्व परीक्षा होण्याच्या आधीच जागा वाढतील असा जी आर सुद्धा एमपीएससी ने काढलेला आहे. पूर्व परीक्षा होऊन गेल्या मात्र काय होणार नाही, परंतु पूर्व परीक्षा होण्याच्या आधी ह्या जागा वाढू शकतात, परंतु परत ऍप्लिकेशन रिओपन होतात की नाही याबाबत शाश्वती नसते. त्यामुळं आत्ता ऍप्लिकेशन जे आहे ते प्रत्येकाने करायचं आहे, ही माझी सूचना गांभीर्यानं घ्या. ठीक आहे, आता राज्यसेवा मुख्य परीक्षा जी आहे तेहतीस संवर्ग आहेत आणि त्यामध्ये चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस ला ही मुख्य परीक्षा राज्यसेवेची होईल. त्यानंतर वनसेवेची मुख्य परीक्षा ही अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला होईल. ठीक आहे, राज्यसेवा चौदा, पंधरा, सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे साधारणतः बरोबर एक वर्षाच्या कालावधी हा या पूर्ण परीक्षेला पूर्व मुख्य असा मिळून जाणार आहे. महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा डिसेंबर मध्ये चोवीसच्या. आता या सगळ्या परीक्षांसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या वतीनं मुद्दा म्हणून एक नाव ठेवलेलं आहे संकल्प बॅच. ऑलरेडी बऱ्याच विद्यार्थ्यांनी या बॅचमध्ये ऍडमिशन घेतलेले आहेत, ऑफलाईन सुद्धा घेतलेले आहेत, वर्ग फुल आहेत. आता सुद्धा टू पॉईंट झिरो ला आपण ही बॅच परत सुरू करत आहोत आणि बॅच आपली परत सुरू होते तीन तारखेपासून याच महाराष्ट्रातील बेस्ट फॅकल्टी सोबत. या फॅकल्टीचे व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती अवेलेबल आहेत, आवर्जून बघून घ्या. त्यांनी पीवायक्यू सिरीज केलेली आहे, ती पीवायक्यू सिरीज राज्यसेवेची पूर्व परीक्षेची आवर्जून बघून घ्या. आणि त्यासोबत आपलं पुस्तक सुद्धा लवकर येतंय, तर चांगली तयारी तुम्ही सगळेजण करा. प्रत्येक इथून पुढचा क्षण ना क्षण महत्वाचा आहे हे लक्षात असू द्या. ओके, सर्वांना wish you all the best आणि चांगली तयारी करा. I will study and I will win. Thank you.